गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावासाठी वैकुंठ रथ तयार केला गेलाय. गावचे विद्यमान सरपंच भाऊराव रहाणे आणि त्यांच्या सदस्य मंडळानं हा वैकुंठ रथ सुसज्ज बनवून गावातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्याचं लोकार्पण केलंय. चंदनापुरी आनंदवाडी या गावातील वाडीवस्तीवर राहणाऱ्या लोकांना घरातील व्यक्ती गेल्यानंतर स्मशानभूमीपर्यंत मृतदेह आणण्यासाठी मोठ्या संकटांचा सामना करावा लागायचा. तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुसज्ज असा हा वैकुंठ रथ बनवला गेलाय. त्याला ट्रॅक्टरची जोड दिली गेली आहे. विधिवत पूजा करून ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा वैकुंठ रथ लोकार्पण झालाय. गावातील सर्व धर्मीय नागरिकांना हा वैकुंठ रथ उपलब्ध करून दिला जाणार असल्याची माहिती सरपंच भाऊराव राहणे यांनी दिली. तर ग्रामपंचायतीचं गावातील कार्य हे उल्लेखनीय राहिलंय. नागरिकांच्या सुखदुःखात ग्रामपंचायत कायमच सहभागी असते. हा वैकुंठ रथ ग्रामपंचायतीनं गावातील नागरिकांना उपलब्ध करून दिल्याबद्दल ज्येष्ठ नेते RV Rahane त्याचबरोबर ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीचे आभार मानलेत.
आज चंदनापुरी ग्रामपंचायतच्या वतीनं हा जो वैकुंठ रथ आहे, चंदनापुरी आणि पंचक्रोशीच्या गावातील पंचक्रोशीसाठी हा ग्रामपंचायतीनं हा रथ उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी आपल्या सर्व समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या सरपंच असेल, त्यांचे उपसरपंच असेल, सदस्य मंडळ असेल, या सर्वांचं मी गावाच्या वतीनं एक हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. या चंदनापुरी गावामध्ये सर्व दृष्टीनं अनेक मूलभूत सोयी आपल्या गावामध्ये या उपलब्ध करून देण्याचं काम या अलीकडच्या काळामध्ये सुरू आहे. याबद्दल मी चंदनापुरीतील सर्व संस्था असतील, काही ग्रामपंचायत असेल, लोकांच्या सोयीसाठी काय काय गरजेचं आहे या संस्थेमार्फत आपण त्याचा पाठपुरावा करत आहोत. काय लोकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या सर्वांनी चंदनापुरी गाव ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, मुळगंगा नागरिक सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी असतील, मुळगंगा दूध उत्पादक संस्थेचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी मिळून या गावातील या मूलभूत सोयीसाठी मदत केली. मी त्यांचं सर्वांच्या वतीनं आज हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो.
चंदनापुरी ग्रामपंचायतनं जो अतिशय असा उत्कृष्ट उपक्रम राबवलेला आहे वैकुंठ रथाचा, की सर्व गावाला सर्वांच्या मोफत अशी विनामूल्य सेवा गावानं प्रदान केली आणि त्याचबरोबर मुळगंगा पतसंस्थेनं जे सरपण लागतं अंत्यविधीला ते पण मोफत दिलं. त्याबद्दल मी आपलं सर्वांचं ग्रामपंचायतचं त्याच पद्धतीनं सर्व गावाच्या अतिशय मेहनत करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
गावाच्या विकासासाठी आमच्या सगळे ग्रामस्थ एकत्र येतात आणि मोठ्या आनंदानं सगळ्या गोष्टीमध्ये या कामामध्ये भर पाडतात. हे प्रथमतः सगळ्या गावाचं अभिनंदन. दुसरी गावं अनेक आहेत तालुक्यामध्ये, पण माझ्या माहितीप्रमाणे वैकुंठ रथ असणारं माझं चंदनापुरीचं पहिलं गाव आहे असं मला वाटतं, कारण माझ्या निदर्शनास अजून कुठं नाही आज हे पाहायला मिळालं. हा भूतपूर्व जो आतापर्यंत कधी न भविष्य न भूतो न भविष्य त्या केलेला उपक्रम आहे. या उपक्रमासाठी आणि तिथून पाठीमागे जी ग्रामपंचायतीने कामं केली असेल त्या कामासाठी या सर्व कामाच्या अनुषंगाने मी ग्रामपंचायतच्या संपूर्ण कार्यकारिणीचे अंतःकरणपूर्वक आभार मानतो.
चंदनापुरी आनंदवाडी गाव हे 2011च्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार जवळजवळ 6000 लोकसंख्येचं गाव आहे आणि खऱ्या अर्थाने तळ्यामळ्यातून वाडी वस्तीवरून या ठिकाणी अंत्यविधी आणण्यासाठी जो या ठिकाणी त्या कुटुंबातील परिवाराला जो काही त्रास होत होता, तर त्याच्यावाल्या सगळ्या गोष्टीचं एक सिच्युएशन पाहून एक ग्रामपंचायतच्या संपूर्ण विद्यमान सदस्य मंडळाने एक चांगल्या पद्धतीचा संकल्पीय निर्णय घेतला आणि ज्या पद्धतीने मुळगंगा पतसंस्था या मुळगंगा पतसंस्थेने मागील महिन्यातच आपल्या चंदनापुरी अमरधाममध्ये जो काही अंत्यविधी होणार आहे त्या अंत्यविधीसाठी जे लागणारं जे सरपण आहे, जळाऊ लाकूड आहे, ते सर्व या ठिकाणी विनाशुल्क म्हणजे मोफत देण्याचा निर्धार केला आणि निव्वळ निर्धार करून राहिले नाही तर या ठिकाणी ती योजना या चंदनापुरी गावातील आनंदवाडीतील जे काही ग्रामस्थ मंडळी आहे यांच्यासाठी या ठिकाणी सरपण मोफत केलं आणि त्यानुसार या ठिकाणी आपण देखील एक त्याच्यावर एक आद्य कर्तव्य म्हणून आज या ठिकाणी जी वैकुंठ रथाचं नियोजन या गावामध्ये झालेलं आहे, हा वैकुंठ रथ अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. हा वैकुंठ रथ गावात आणण्यासाठी जे काही या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य मंडळाने सहकार्य केले याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. वैकुंठ रथाचं नियोजन असं आहे की एकदम सुंदर असं आकर्षक पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक जाती धर्माच्या लोकांसाठी या वैकुंठ रथाचा मोफत या ठिकाणी ग्रामपंचायत नियोजन देणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पद्धतीचं शुल्क त्याला आपण आकारलं जाणार नाही. एक ग्रामपंचायतच्या नियोजनातून या वैकुंठ रथामध्ये इच्छा दानपेटी, स्व इच्छा दानपेटी एका कोपऱ्याला केलेली आहे. ज्यांना कोणाला जर वाटलं की या ठिकाणी आपल्याला चार आण्याची फुलाची पाकळी मदत करायची आहे तर या ठिकाणी ते स्व इच्छा दानपेटीमध्ये करू शकतात. आणि दुसरी एक सूचना अशी आहे की हा जो वैकुंठ रथ आहे अतिशय अतिशय उत्कृष्टरित्या सजवलेला आहे. कुणीही ग्रामस्थांनी हा वैकुंठ रथ नेल्यानंतर त्याला आपण जे काही हार वगैरे आणतो दुकानातून ते पुष्पहार वगैरे कुणी बांधत नाही, कारण का ते दोरे ज्या ज्या वेळेस काड्यांना बांधले जातील ते तोडल्यानंतर परत ते दोरे तसून तसेच होतील, ते पाण्याने परत खराब होतील. म्हणजे ही वस्तू जेवढा काळ जास्त टिकणार आहे ती टिकणार नाही. मग त्याच्यासाठी माझी एक हात जोडून विनंती आहे की कुणी या ठिकाणी ते हार वगैरे कोणी बांधायचे नाही आणि ग्रामपंचायतला कॉन्टॅक्ट करायचे. अंत्यविधी जर कोणाच्या तिथं असला तर मोफत या ठिकाणी ट्रॅक्टरसह सुविधा या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासन या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांना देणार आहे. आज मला एक आनंद होतो की चंदनापुरी आनंदवाडी ग्रामस्थांच्या जनतेच्या सुविधेमध्ये या ठिकाणी आणखीन एक मोलाची भर पडली आहे ग्रामपंचायतच्या वतीने. अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने मागील काळामध्ये ग्रामपंचायत प्रत्येक नागरिकाच्या भक्कमपणे पाठीशी उभी आहे, त्याच पद्धतीने आगामी काळात देखील या ठिकाणी चंदनापुरीतील ग्रामस्थांच्या पाठीशी ग्रामपंचायत प्रशासन, विद्यमान सदस्य मंडळ या ठिकाणी भक्कमपणे पाठीशी उभं राहील आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होण्याचं काम, प्रत्येकाच्या सुखदुःखाचं निवारण करण्याचं काम या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने, ग्रामपंचायत विद्यमान सदस्य मंडळाच्या वतीने, सरपंच, उपसरपंच सर्वांच्या वतीने आणि जे काही या ठिकाणी गावातील मार्गदर्शक लोक आहेत, जे मार्गदर्शक माणसं आहेत आमच्यावरती, या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी या वैकुंठ रथाचं आज या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये जनतेसाठी या ठिकाणी आज लोकार्पण करत आहेत. आणि सर्वांना विनंती आहे की कृपया ही आपली घरची वस्तू आहे, या पद्धतीने तिच्यावर प्रत्येकाने वापर करावा आणि या वैकुंठ रथाचं या ठिकाणी जिथे पाहिजे तिथं नियोजन करावं.
ग्रामपंचायतच्या वतीनं या वैकुंठ रथाचं लोकार्पण गावातील जनतेच्या सोयीसुविधांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी या गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व जाती धर्माच्या वतीनं या ग्रामपंचायतच्या सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांचे सर्व सदस्य असतील आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक अधिकारी जे आहे या सगळ्यांना धन्यवाद देतो चांगल्या प्रकारे गावामध्ये सोय केल्याबद्दल. रामकृष्ण हरी.
ग्रामपंचायत हा गावातील विकासाचा महत्त्वाचा घटक आहे. गावातील मुळगंगा पतसंस्थेनं गावातील नागरिकांसाठी अंत्यविधीसाठी लागणाऱ्या सरपणाची मोफत व्यवस्था करून दिली आहे. तर या उपक्रमाचं सर्वत्र स्वागत होत आहे. या वैकुंठ रथालाही सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्यात. रात्रीच्या वेळी असलेली लाइटिंग, साऊंड सिस्टम या सुविधा या वैकुंठ रथामध्ये दिल्या गेल्यात. ग्रामीण भागात बहुतेक लोक वाडी वस्तीवर राहतात, तर मयत व्यक्तीला अंत्यसंस्कार करतेवेळी ने-आण करताना नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. हीच बाब ग्रामपंचायतीनं लक्षात घेऊन सरपंच भाऊराव रहाणे, उपसरपंच, ग्रामसेवक त्याचबरोबर सदस्य मंडळानं एकमुखानं या वैकुंठ रथाला मान्यता देत हा वैकुंठरथ चंदनापुरी ग्रामस्थांना अर्पण केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.